नुकतेच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना या ठिकाणी अटक करण्यात आली आहे. मद्य घोटाळा असे आरोप करून त्यांना ईडीने या ठिकाणी अटक केली आहे. परंतु जो जो भाजपच्या वाटेवर जातो, भाजपमध्ये सामील होतो, त्या त्या लोकांची या ठिकाणी ईडीची अटक आणि कारवाई थांबते, असे चित्र या ठिकाणी आपल्या देशामध्ये दिसत आहे. खरंच देशामध्ये लोकशाही जिवंत आहे असा प्रश्न सुद्धा या ठिकाणी सर्वांना पडला असेल. त्याला कारण ठरलं आहे ते म्हणजे भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी चालू असलेली हुकुमशाही. या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो जो या ठिकाणी आपल्या पक्षामध्ये येईल त्याची चौकशी बंद करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी केला जातो. आपल्या महाराष्ट्रामध्ये अजित पवार असो, छगन भुजबळ असो, हसन मुश्रीफ असो, पक्षात गेल्यामुळे ईडीची कारवाई थांबवण्यात आली. परंतु असे होत असताना आपली लोकशाही खरेच जिवंत आहे का, हा सुद्धा या ठिकाणी प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. आणि लोकशाही वाचवण्यासाठी आपल्याला समविचारी पक्षांना या ठिकाणी मतदान केलं पाहिजे आणि मतदानाचा हक्क आपल्याला बजावला पाहिजे. अशातच येत्या निवडणुकी 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान जर वाचवायचं असेल तर आपल्या समविचारी पक्षांना या ठिकाणी मतदान केलं पाहिजे आणि ते मतदान आपण या ठिकाणी सर्वजण बाहेर पडून कराल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.